सुरुवातीला बातमी देशातून. लिओनेल मेस्सी म्हणजे फुटबॉलमधला देव. क्रिकेट वेड्या भारतातही त्याचे किती फॅन आहेत हे कोलकात्यात पाहायला मिळालं. त्याची एक झलक पाहण्यासाठी त्याच्या चाहत्यांनी चक्क पाच हजारांपासून ते पंचवीस हजारांपर्यंतची तिकीटं खरेदी केली. सॉल्ट लेक मैदानावर अगदी तोबा गर्दी झाली. मात्र इतके हजारो रुपये खर्च करूनही त्यांना मेस्सी दिसला का? मेस्सी मेस्सीला पाहण्यासाठी आलेल्या चाहत्यांनी स्टेडियमवर अचानक इतका गोंधळ घातला, तो का घातला? पाहूया एक रिपोर्ट.
तो येणार म्हणून हजारो लोक कोलकात्याच्या सॉल्ट लेक मैदानावर जमले. शांततेनं त्याची वाट पाहत होते. तो आला, मात्र त्याच्या भोवती इतर मान्यवरांचाच गराडा अधिक. तरीही अनेक चाहते शांतपणे त्याची एक झलक पाहण्यासाठी आसुसले होते आणि अचानक कळलं तो तिथून निघून गेला. त्याचं साधं नखही दिसलं नाही. ज्याला पाहण्यासाठी हजारो रुपयांची तिकीटं घेतली तो दिसलाच नाही. झालं, स्टेडियमवरच चाहत्यांचा संयम तुटला आणि एकच राडा झाला. हे सारं घडलं ते लिओनेल मेस्सीसाठी. लिओनेल मेस्सी म्हणजे फुटबॉल जगतातला दिग्गज खेळाडू. जसा आपल्या क्रिकेट वेड्या देशासाठी सचिन तेंडुलकर म्हणजे क्रिकेटचा देव, तसा मेस्सी हा फुटबॉलचा देवच जणू. हाच लिओनेल मेस्सी भारतात आला. बहुप्रतीक्षित GOAT India tour two thousand twenty five साठी तो भारत दौऱ्यावर आहे. या अंतर्गत तो देशातील चार प्रमुख शहरांमध्ये भेट देतोय. तसाच तो कोलकात्यातही आला. मेस्सी सकाळी सव्वा अकरा वाजता कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचला. त्याचं स्वागत करण्यासाठी बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान तिथं उपस्थित होता. त्याच्याबरोबर त्याचा छोटा लेक अब्राम देखील होता. तिथं मेस्सीचं शानदार स्वागत करण्यात आलं. त्याचा सत्कारही करण्यात आला. मात्र हा सारा समारंभ पार पडत असताना त्याचे सामान्य चाहते मात्र तो कधी दिसेल, त्याला प्रत्यक्ष कधी पाहता येईल याची वाट पाहत बसले आणि मेस्सी तिथून पंधरा मिनिटांनी निघूनही गेला. हे कळताच संयमानं बसलेल्या चाहत्यांचा राग अनावर झाला. चाहत्यांनी बाटल्या, बेल्ट, खुर्च्या स्टेडियमवर फेकले. स्टेडियमवर तर खुर्च्यांचा खच पडला होता. तसंच होर्डिंग्सचीही तोडफोड करून चाहत्यांनी त्यांचा राग व्यक्त केला.
लाइक प्रॉपर ऑर्गेनाइज होना चाहिए था, बट वहाँ पे कोई प्रॉपर नहीं हुआ.
और लोग, बहुत लोगों को चोट भी आया, वो लोग तोड़ फोड़ किया. मैनेजमेंट बिल्कुल भी सही नहीं था,
मैनेजमेंट सही नहीं, ऑर्गेनाइज अच्छे से करना चाहिए था. हाँ जी, वो नहीं, ऑब्वियसली इसलिए नहीं देखा कितना प- प- इंसान लोग ने चेयर उठा के बैठा फेंका वहां पे, पूरा पोस्टर वगैरह कुछ भी, सिर्फ हाथ देखा दिखाई दिया, थोड़ा थोड़ा सर दिखाई दिया इतना झुंड में, तो हम लोग प्रॉपरली देखना चाहते थे ना एक फोटो.
बहुत ज्यादा निराश. एक झलक भी देख नहीं पाए, क्या फायदा हुआ आने का.
प्रेरणा राय.
जी, सब झलक देख लिया उतना काफी, पर जो लोग बहुत दूर दूर से, मैं खुद बैंगलोर से आया हूँ और बैंगलोर से ट्रैवल करके आया हूँ, दो दिन का ट्रेन लेके आया हूँ, इतना खर्च करके आया हूँ और हम लोग वहाँ पे बैठ के बस स्क्रीन में देख रहे हैं, तो उसका फायदा ही क्या हुआ?
वन मंथ का सैलरी चला.
मतलब एटलीस्ट होना चाहिए थोड़ा अकेले आगे लेंगे तो मतलब थोड़ा लोग आसपास नहीं रहेंगे तो हम लोग एटलीस्ट देख पाएंगे.
तो इतने एडवर्टाइजमेंट कर रहे हैं कि बाहर से कोई आ रहा है, हम लोग दिखाएंगे उनको, हम लोगों को जमा कर रहे हैं, तो हमको देखने का एक मौका दिया जाए. ऐसा भी हो सकता कि आप लोग अपना काम कर लीजिए, उसके बाद उनको घूमने दीजिए पूरा एक बार राउंड करने दीजिए, सब इंडिविजुअली उनको एक एक पल के लिए हो देख सके, लेकिन ऐसा कुछ भी नहीं हुआ।
टेन का स्टूडेंट हूँ मैं, प्री बोर्ड है, मैं देखने आया क्योंकि मेसी मेरा अ, सबसे बड़ा आइडल है। और मैं जब आया इतना बुरा मैनेजमेंट, पूरा देखना आया, चेयर वेयर फेंक रहे हैं, मेरे दोस्त को लग भी गई, अभी हॉस्पिटल गए हैं। इतना बुरा मैनेजमेंट वेस्ट बंगाल का आज तक नहीं देखा।
चाहत्यांचा राग अगदीच अनाठाई नाही. चाहत्यांचा हा संताप सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मेस्सीनं शाहरुख खान आणि संजीव गोयंका यांच्यासह अनेक व्यक्तींची भेट घेतली. दोन हजार बावीसचा फिफा विश्वचषक जिंकून देणारा मेस्सी कोलकातामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेण्यासाठी आला. या कार्यक्रमात कोलकाताच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, भारताचा माजी क्रिकेटपटू आणि कर्णधार सौरव गांगुली आणि अभिनेता शाहरुख खान हे देखील उपस्थित होते. गोट इंडिया टूर दोन हजार पंचवीस या दौऱ्याअंतर्गत मेस्सी भारतात आलाय. या दौऱ्यात तो तेरा ते पंधरा डिसेंबर दरम्यान मुंबईतील वानखेडे स्टेडियम, दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियम, हैदराबादमधील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम आणि कोलकातातील विवेकानंद युवा भारती क्रीडांगण इथल्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतोय. तर त्याच्या या कार्यक्रमांसाठी तिकिटाचे दर हे हजारांमध्ये आहेत. हैदराबादमध्ये दोन हजार दोनशे पन्नास रुपये, कोलकात्यामध्ये चार हजार तीनशे सहासष्ट रुपये, तर दिल्लीतल्या तिकिटाची किंमत आहे नऊ हजार चारशे चाळीस रुपये. या कार्यक्रमादरम्यान चाहत्यांना मेस्सीला भेटण्यासाठी दहा लाखांचं प्रीमियम पॅकेज ठेवण्यात आलंय. मेस्सीसोबत फोटो काढण्याचं हे premium meet and greet package आहे. एका व्यक्तीसाठी दहा लाख रुपये. यात मेस्सीला भेटणं, त्याच्याशी हस्तांदोलन करणं आणि प्रोफेशनल ग्रुप फोटोमध्ये सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. एका तासासाठी प्रायव्हेट लाउंजमध्ये प्रवेश, निवडक खाद्यपदार्थ आणि पेय, तसंच मुख्य स्टेडियम कार्यक्रमासाठी कॉम्प्लिमेंटरी हॉस्पिटॅलिटी कॅटेगरीचं तिकीट देखील यात समाविष्ट आहे. कोलकात्यामध्ये मात्र या कार्यक्रमाचा चांगलाच बोजवारा उडाला. त्यानंतर आता पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या घटनेबद्दल चाहत्यांची माफी मागितली आहे. तसंच त्यांनी स्टेडियमवर घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल थेट लिओनेल मेस्सीची जाहीर माफी मागितली आहे. मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या गोंधळाची चौकशी करण्यासाठी चौकशी समिती देखील स्थापन केली आहे. ही समिती भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी उपाययोजना सुचवणार आहे. सॉल्ट लेक स्टेडियमवरील गोंधळामुळे मी व्यथित झाले, मला धक्का बसलाय. लिओनेल मेस्सीची एक झलक पाहण्यासाठी तिथं हजारो चाहते जमले होते. मीही त्याच कार्यक्रमासाठी निघाले होते. मी लिओनेल मेस्सी यांचीही माफी मागते, तसंच त्यांचे चाहते आणि फुटबॉल चाहत्यांचीही या दुर्दैवी घटनेबद्दल माफी मागते. मी या सगळ्या गोंधळाची चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायाधीश असीम कुमार रे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करतेय. ही समिती या सगळ्या घटनेची चौकशी करेल आणि पुढील काळात अशा घटना घडू नयेत यासाठी उपाय सुचवेल. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून कार्यक्रमाच्या मुख्य आयोजकाला अटक करण्यात आल्याची माहिती कोलकाता पोलिसांनी दिली आहे.
सवेरे जो इनसे तीन चीज है, नॉर्मलसी अभी टोटली है, ठीक है, जिनको जो नॉर्मलसी की बात थी सब हो गया. सेकंड पार्ट इन्वेस्टिगेशन है, F I R is been lodge और जो चीफ ऑर्गेनाइजर है he has been arrested, ठीक है. In the mean time no he is been arrested and the third part as I am telling कि क्या रिस्पॉन्सिबिलिटी है, इंक्वायरी कमेटी की जाएगी और इंक्वायरी यस
Arrested?
He is been arrested now.
Cricket वेड्या भारतात जर फुटबॉलचं वेड कुठे असेल तर ते पूर्व आणि ईशान्य भारतात. त्यातही आजही पश्चिम बंगालमध्ये फुटबॉलचं वेड थोडं अधिकच आहे. मात्र त्याच कोलकात्यामध्ये फुटबॉलर मेस्सीच्या कार्यक्रमात प्रचंड गोंधळ आणि फुटबॉल चाहत्यांची घोर निराशा झाली. फुटबॉलचा क्रिकेट वेड्या भारतातही प्रसार व्हावा या उद्देशानं मेस्सीची ही टूर आयोजित करण्यात आली आहे. मात्र तिचा फुटबॉलप्रेमी कोलकात्यातच बोजवारा उडाल्याचं दिसलं. शिवाय आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतातील या कार्यक्रमाच्या नियोजनाची शोभा झाली ती वेगळीच. Bureau report, N D T V Marathi.